नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. सकाळचे 9 वाजता आहेत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या आमदारांची बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली देवगिरी या निवासस्थानी पार पडली आणि या बैठकीला माजी मंत्री आणि आमदार नवाब मलिक यांनी हजेरी लावल्यामुळे राजकारणात चर्चांना उधाण आलंय. इतके दिवस तटस्थ राहिलेले मलिक अजित पवार गटाच्या बैठकीला उपस्थित राहिल्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत आणि त्यांचा महायुतीला पाठिंबा का अशी चर्चा आता राजकीय गोटात जोर धरू लागली आहे. दरम्यान जामिनावरती सुटल्यानंतर नवाब मलिक हे अजित पवारांसोबत जाणार हे निश्चित झाल्यानंतर त्यांना महायुतीत घेण्यास मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोध केलाय. नवाब मलिक यांच्यावर देशद्रोहासारखे गंभीर आरोप आहेत आणि त्यामुळे त्यांना युतीत समाविष्ट करून घेऊ नये असा स्पष्ट शब्दात देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना पत्राद्वारे म्हटलं होतं. डिसेंबरमध्ये फडणवीसांनी हे पत्र लिहिलेलं होतं. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आहेत आपल्यासोबत. प्रणाली, आता नवाब मलिक यांच्या महायुतीच्या पाठिंब्यावरून आता महायुतीमध्येच काही वाद होण्याची शक्यता आहे का? कारण देवेंद्र फडणवीसांचा या आधीचं पत्र आपल्याला माहिती आहे आणि जर नवाब मलिकांचा अजित पवार गटाला पाठिंबा असेल तर मग काय होणार?
सध्या ही जी बैठक झालेली आहे ती विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेली आहे. काल अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे अर्ज भरण्यात आले. राष्ट्रवादीकडनं 2 अर्ज भरण्यात आलेले आहे आणि महायुतीमध्ये जर आपण महायुतीच्या तीनही घटक पक्षांची मिळून जर बेरीज बघितली तर त्यांनी भाजपनं 5, राष्ट्रवादीनं 2 आणि शिंदे यांनी 2, म्हणजे एकूण आपण जर बघितलं तर 9 उमेदवार उभे केलेले आहेत. 9 पैकी 8 उमेदवार हे सहजासहजी जिंकून येणार आहे, परंतु 9वा जो उमेदवार आहे त्या उमेदवारासाठी मात्र रस्सीखेच करावी लागणार आहे. आणि अशा रस्सीखेच जेव्हा जेव्हा होते तेव्हा एक एक मत जे आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं. नवाब मलिक यांनी यापूर्वीच अजित पवार गटाला पाठिंबा दर्शवलाय. त्यांनी ॲफिडेव्हिट सुद्धा अजित पवार गटाला दिलेला आहे. अनेक ठिकाणी अजित पवारांच्या कार्यक्रमांच्या वेळेला नवाब मलिक यांची उपस्थिती दिसून येते. बैठकीमध्ये मात्र पहिल्यांदाच आपण त्यांची उपस्थिती पाहतो आहोत, परंतु ही बैठक विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होती आणि तिथं एक मत म्हणजे नवाब मलिक यांचं एक मत सुद्धा अतिशय महत्त्वाचं जे आहे ते ठरणार आहे. आणि त्यामुळं हे बघावं लागणार आहे की अजित पवार हे नवाब मलिक यांचा जो पाठिंबा त्यांना आहे तो मतामध्ये परिवर्तित होऊन तो अजित पवारांना जर जात असेल तर त्यावर युती आक्षेप घेते का? युतीतले दोन इतर जे पक्ष आहेत ते आक्षेप घेतात का? तुर्तास तरी मला असं वाटत नाही की ते आक्षेप घेतील, कारण एक एक मत महत्त्वाचं असतं. अशा वेळेला अनेक वेळेला आपण बघितलं की घोडेबाजार सुद्धा होतो. अशा वेळी आपल्याकडे आपल्या बाजूने असलेलं एक मत सुद्धा जे आहे ते इतर कुणाकडेही न जाऊ देण्याचा प्रयत्न हा प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो. तसाच प्रयत्न अजित पवारांच्या वतीनं केला गेलेला आहे. त्यामुळे या बैठकीला अजित पवारांच्या उपस्थितीवरून महायुतीमध्ये काही वाद होईल असं दिसतं.
बरं प्रणाली, थोडंसं थांबवते कारण भाजपचे नेते अतुल भातखळकर सुद्धा आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरती. अतुलजी, स्वागत तुमचं न्यूज 18 लोकमत मध्ये. महायुतीमध्ये अजित पवार आहेत आणि अजित पवारांना जर नवाब मलिकांचा पाठिंबा असेल तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, <clears throat> नवाब मलिकांना पक्षात घेता कामा नये ही आमची भूमिका पहिल्या दिवसापासूनची आहे. ती आम्ही त्या त्या वेळेला स्पष्ट केलेली आहे आणि मला असं वाटतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पण त्याचप्रमाणे व्यवहार ठेवलेला आहे. आता काल कुठल्या तरी ते बैठकीला गेले होते का अजितदादांना भेटायला गेले होते का अजून कोणाला भेटायला गेले होते याची भारतीय जनता पार्टीला कल्पना असायचं काही कारण नाहीये. पण भारतीय जनता पार्टीची जी भूमिका माननीय देवेंद्र फडणवीसांनी आपल्या खुल्या पत्रातून व्यक्त केलेली होती त्या भूमिकेवर भारतीय जनता पार्टी आजही ठाम आहे.
बरं, मात्र जर अजित पवार गटानं यावरती काही निर्णय घेतला किंवा नवाब मलिक यांचा पाठिंबा जर स्वीकारला तर मग तुम्ही काय करणार महायुती म्हणून?
हे बघा, मुळामध्ये विधान परिषदेची निवडणूक ही गुप्त मतदान पद्धतीची असते आणि त्यामुळे कोण कोणाला पाठिंबा देतंय, गेल्या निवडणुकीत 2 वर्षापूर्वी आपण पाहिलं की आमचा 5वा उमेदवार निवडून आला होता. काँग्रेसला त्यांच्या उमेदवारांना मतं देता आली नाहीत आणि त्याच्यामुळे निवडणुकीत कोण कोणाला मतदान करेल हे कोणाला बाहेर कळण्याची काही शक्यता आहे असं मला काही वाटत नाही, कारण ते गुप्त मतदान असतं आणि त्यामुळे मतदानाच्या दिवशी काय होईल याच्यावर आज मी काही भाष्य करणं असं मला वाटते फार घाईघाई आणि गर्दी लवकरच होईल आणि त्याच्यामुळे आमची भूमिका जी आहे ती आम्ही स्पष्ट आणि स्वच्छ केलेली आहे.
बरं अतुलजी, थोडंसं थांबवते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी सुद्धा आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरती. अमोलजी, जर नवाब मलिकांचा अजित पवार गटाला पाठिंबा असेल तर ते चालणार नाही असं भाजपचं म्हणणं आहे.
नाही, असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते नेते राहिलेले आहेत नवाबभाई. त्याच्यानंतर कालच्या बैठकीत सर्व आमदारांना रीतसर निमंत्रण दिलं होतं, त्यामध्ये ते पण होते. आणि शेवटी हा पक्षांतर्गत विषय आहे आणि वरिष्ठ पातळीवर हा निर्णय होतो. आता भारतीय जनता पार्टीचा एक स्वतंत्र पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक स्वतंत्र पक्ष आहे. त्याच्यामुळे आमच्या पक्षात सन्मान देणं किंवा काल जी काही बैठक घडली ती बैठक साधारणपणे येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष महायुतीचे एकत्र येऊन महायुतीचा कुठल्याही उमेदवाराला दगाफटका होणार नाही याची काळजी घेण्याकरता ती बैठक त्या ठिकाणी देवगिरीला होती. यासोबत आता ज्या काही योजना सरकारने महायुती सरकारने कार्यान्वित केल्या आहेत, लाडकी बहीण योजना, ज्याच्यामध्ये आता विरोधकांकडूनच काही ठिकाणी एजंट सोडून जाणीवपूर्वक मिसमॅसेज देण्याचा प्रयत्न केला गेला किंवा पैसे घेतले गेले, कारण बदनाम करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून झाला. त्याच्यामुळे या धर्तीवर सुद्धा सगळ्या आमदारांनी तिन्ही पक्षाच्या आपापल्या मतदारसंघामध्ये योजना पोहोचवायच्या, त्याकरता सर्वांच्या मतदारसंघामध्ये तशी तशी तयारी म्हणून आमची बैठक होती. आणि आमचा फोकस असा होता की महायुती एकत्र लढणार आणि पुढे महायुतीच्या विधान परिषदेच्या ज्या काही जागा आहेत त्या जागेवर आमच्या पक्षात कुठं फूट पडणार नाही महायुतीमध्ये याची काळजी घेतली जाईल. त्या तुलनेमध्ये महाविकास आघाडीमध्ये आता द्वंद्व तयार झालंय, म्हणजे भाई जयंत पाटील उभे केले गेलेत आणि राहुल नार्वेकर उभे केले गेलेत, त्यांच्यामध्येच तिथं थोडाफार घोडेबाजार होऊ शकतो. मात्र महायुतीचं कुठलं मत फुटू नये याची काळजी घेण्याकरता कालची बैठक होती.
बरं, मात्र नवाब मलिकांच्या मुद्द्याचं काय? कारण आधीच देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एक स्पष्ट पत्र लिहून आपली भूमिका कळवलेली होती. तर मग जर भाजप एक महायुती म्हणून तुम्ही एकत्र आहात आणि जर भाजपचा नवाब मलिकांना विरोध असेल तर तुम्ही काय करणार?
नाही, आता शेवटी राष्ट्रीय आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते.
अमोल मिटकरी यांचा आवाज येत नाहीये, मात्र धन्यवाद तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. दुसरीकडे अतुल भातखळकर सुद्धा भाजपचे नेते आपल्यासोबत होते, मात्र त्यांनी पूर्णपणे नवाब मलिक यांच्या महायुतीमध्ये येण्याला विरोध केलेला आहे आणि तसं पत्र म्हणजे ज्या पद्धतीनं भाजपने ही भूमिका घेतलेली आहे त्यावरती अतुल भातखळकर सुद्धा पुन्हा एकदा आपण ठाम असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र दुसरीकडे अमोल मिटकरी म्हणतायत की पक्षश्रेष्ठी आहेत तो या संदर्भातला निर्णय घेतीलच, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी झालेली ही बैठक ही पूर्णपणे वेगळ्या विषयावरती होती आणि या बैठकीला नवाब मलिक उपस्थित असल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत.